बिनविरोध उमेदवार निवडून आले आणि तिथं खूप जास्त प्रेशर आणि पैशाचा वापर झाला असं सांगत मनसे आता कोर्टात जात आहे आणि या सगळ्या विरोधात दाद मागणार आहे.
ज्यांना ज्यांना जिथं जायचं तिथं त्यांना जाण्याचा अधिकार आहे. असं कुठलं लिहिलं नाहीये की बिनविरोध होऊ नये. बिनविरोध व्हावं याकरता त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने तशी संधी दिली आहे आणि त्यामुळे चांगली पायंडा आहे बिनविरोध होण्याचा. एखाद्या ठिकाणी निवडणूक होत नसेल आणि बिनविरोध होत असेल तर त्या ठिकाणी हा चांगला पायंडा लोकशाहीमध्ये आहे आणि चांगल्या पायंड्याने हे लोक निवडून आलेले आहेत, बिनविरोध आलेले आहेत. शेवटी सर्वांचा निवडूनाचा हे जो आहे अजेंडा हा विकासाचा आहे आणि तिथल्या जनतेला, तिथल्या विरोधी पक्षाला वाटलं असेल तिथल्या उमेदवारांना की भारतीय जनता पार्टी, shiv sena, महायुतीचे लोक निवडून आले तर राज्य सरकार, केंद्र सरकारच्या योजनेचा फायदा त्या भागाच्या विकासाकरता होईल. आणि मग असं कुठं लिहिलं नाहीये की बिनविरोध होऊ नये. कोर्टात जाऊ दे किंवा त्यांना त्यांचा न्याय मागू दे, पण बिनविरोध होणे हे लोकशाहीमध्ये चांगलं आहे.
असं आहे की त्याला जोडून अं, raj thackeray असं म्हणतात की पश्चिम बंगालमध्ये जर बिनविरोध निवडून आले तर त्याला भाजपाचा विरोध असतो आणि महाराष्ट्रात निवडून आले तर ते चांगलं, असं दोन ठिकाणी वेगळं कसं?
आम्ही कुठेही विरोध केला नाही आहे, कुठेही विरोध केला नाही. बिनविरोध लोक निवडून आले तर ही लोकशाहीमध्ये चांगला आहे. अनेक सरपंच बिनविरोध होतात, अनेक ठिकाणी नगरसेवक बिनविरोध होतात, अनेक सरपंच या राज्यामध्ये बिनविरोध झालेले आहेत.
पश्चिम बंगालमध्ये विरोध केला असं त्यांचं म्हणणं आहे.
अनेक ठिकाणी मोठ्या मोठ्या ग्रामपंचायतीमध्ये बघा तुम्ही, त्या ठिकाणी तीन तीन चार चार वेळा बिनविरोध होतात. बिनविरोध झाला म्हणजे काय झालं? त्यात काही नियमाच्या बाहेर आहे का, की आयोगाच्या नियमाच्या बाहेर आहे, की आयोग त्याला मान्यता नाही आहे? बिनविरोध उलट चांगला आहे लोकशाहीमध्ये.
बरं, अ, ठाकरे आणि सभा हे एक नातं होतं, मात्र यंदा हे दोन्ही ठाकरे बंधू शाखा भेटीवर भर देताना पाहायला मिळतं, सभा होताना दिसत नाही.
असं आहे की सभेला गर्दी होतं पण मतं मिळत नाही. आता शाखा शाखामध्ये जाईल त्या ठिकाणी मला माहित नाही शाखा आहे की नाही आहे. आता शाखाही एकनाथ शिंदेकडे चालल्या गेल्या आहेत, त्यामुळे शिंदेजीकडे शिवसेनेच्या शाखाही गेल्या आहेत, शाखाही आता उपलब्ध नाही आहेत. तर मला वाटतं त्यांचा त्यांनी प्रचार करावा, शाखेत जावं, सभा घ्याव्या, हा त्यांचा अधिकार आहे. पण मला एवढं नक्की कळतं की मुंबई आणि महाराष्ट्राची जनता आता डेव्हलपमेंटच्या बाजूने उभी आहे, डेव्हलपमेंटच्या विकासाच्या बाजूने उभी आहे, विकसित महाराष्ट्राचा संकल्पाच्या बाजूने जनता उभी आहे. मुंबईला विकसित करण्याकरता जनता मतं देईल आणि डेव्हलपमेंट म्हणजे देवेंद्र फडणवीस जी आहे हे जनतेला माहिती आहे, त्यामुळं महायुतीलाच मतदान होईल.
नारायण राणे.